हुपरीतील कुमार प्रज्वल सचिनराव माने या शालेय विद्यार्थ्यांनी बनवला कागदी किल्ला. पहिला दिवा हा छत्रपती शिवाजी महाराजांना लावून संपूर्ण महाराष्ट्र दिवाळी साजरी करतो. गेली कित्येक वर्ष दिवाळी म्हटलं की सर्व मुलांना वेड लागायचं ते किल्ल्याचं. शाळेला सुट्टी पडली की मुलं किल्ला करायची तयारी करायची. माती, दगड, विटा गोळा करून किल्ला करण्यात तहान भूक विसरायची. किल्ल्याच्या तटबंदी पायऱ्या करताना त्यांना चिरा पडू नयेत म्हणून खूप कसरत करायची. पण बदललेल्या वेळेप्रमाणे आता किल्ला बनवण्याची प्रथा हळूहळू कमी होत चालली आहे. पण आपण जर मुलांना घरी महाराजांचं कार्य आणि धर्म शिकवला तर मुलं ही सुसंस्कृतच होतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे व्यंकटेश शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेला कुमार प्रज्वल सचिनराव माने यांनी आपल्या कोल्हापूरचे वैभव असणारा आणि ऐतिहासिक वारसा सांगणारा किल्ले पन्हाळगड हा कागदापासून बनवला आहे. घरातील धार्मिक वातावरणामुळे हे सुचते असं तो सांगतोय. किल्ला बघून सर्वांकडून त्याचं कौतुक होत आहे.